हॅलो, स्टेजच्या कडच तास जरा माग सरकाराव. गाड्या सुटल्या.
फायनलचा फेरा सुटला. कोण होतो एक नंबरचा मानकरी? वन बीएचके फ्लॅटचा मानकरी. फक्त काही क्षण, काही सेकंदाचा अवधी. कोण होतोय आणि कोण मिळवतोय आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान? सुंदर अशी लढत आहे. पड्याल रायफल आहे, आड्याल मेघे आणि इकडे आड्याल कॉकटेल आहे. आईच्या गावात मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी.
ज्याच्या नशिबात आहे त्याला मिळणारच, काही पण घडून.
आता कळलं का? हा, आता अँब्युलन्स भेटणार, भेटल, आता भेटल तुम्हाला.
कसं आहे माणसा.
अँब्युलन्स मैदानात येऊ द्या. चला बघा, परत चार दिवसांना म्हणणार तुम्ही सांगत होता ते खरं आहे. आता कसं आहे, चला.